आजच्या ब्रेकिंगमध्ये वणी शहराची मोठी बातमी. वणीमध्ये शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शिवसैनिकांचा संताप. मंत्री उदईकेंचा ताफा अडवला, बैठक न घेता मंत्री माघारी. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचे दुर्लक्ष, आमदार संजय देरकरांचा आरोप. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शिवसेनेचे आंदोलन तीव्र, आमदार संजय देरकरांचा सरकारला इशारा.
शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शिवसैनिकांनी दिनांक 6 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता वणी येथे मंत्री अशोक उदयकेंचा ताफा अडवून निषेध व्यक्त केला. बैठकीसाठी आलेले मंत्री कोणतीही चर्चा न करता माघारी परतल्याने शिवसैनिकांचा संताप उफाळून आला. या घटनेवर प्रतिक्रिया देताना आमदार संजय देरकर यांनी पत्रकार परिषदेत आरोप केला की सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. मंत्री उदयके यांनी शेतकऱ्यांना न्याय न देता पळ काढला. आमदार देरकर म्हणाले की शेतकऱ्यांच्या न्यायासाठी सुरू असलेले आंदोलन थांबणार नाही. सरकारने तत्काळ ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल.
माननीय आदिवासी मंत्री यांनी आज या ठिकाणी आढावा बैठक, वणी विभागात आढावा बैठक म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आयोजित केली. आणि आज आयोजित करत असताना या ठिकाणी कुठेही वणी विभागाचे आमदार म्हणून कोणत्याही पत्रकात त्यांचा उल्लेख नाही आहे. माझं जो पत्र आहे, या पत्रकात त्यांनी कुठेही उल्लेख केला नाही की माननीय या ठिकाणचे आमदार उपस्थित राहायला पाहिजे. सर्व अधिकाऱ्यांची त्यांनी मीटिंग बोलावली. या मीटिंगचा अजेंडा त्यांनी यासमोर ठेवला, म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याला विरोध केला की पहिले सरकारची काय भूमिका आहे, कारण दर मंगळवारी कॅबिनेट मीटिंग होत असते. या कॅबिनेट मीटिंगमध्ये काही ना तरी घडलं असेल, काहीतरी सांगितलं असेल की शेतकऱ्याच्या संदर्भात आम्ही असा असा निर्णय घेतला आहे, म्हणून त्यांना आम्ही विचारण्यासाठी आज या ठिकाणी निदर्शने आमच्या मतदारसंघात आमच्या काही कार्यकर्त्यांनी केले, परंतु आज त्याचा वाईट परिणाम झाला. मी आत्ताही त्यांना सांगितलं की आम्हाला काही बोलायचं नव्हतं, आम्हाला फक्त एवढंच की तुम्ही शेतकऱ्याच्या संदर्भात काय आहे ते तुमची भूमिका स्पष्ट करा. त्यांनी स्पष्ट केली नाही. त्यांनी म्हणे आम्हाला मीटिंग घ्यायची आहे, मीटिंग घ्यायची आहे. इतके अधिकारी त्या ठिकाणी सर्व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, अधिकारी सगळे बोलावले आणि जेव्हा तिथं गेले ते 5 मिनिटात त्यांनी सभा आटोपली आणि चालले गेले. मी जेव्हा अर्ध्यात पोहोचलो त्यावेळेस ते स्टेजवरून उतरताना मला दिसले. मी त्यांना विचारलं का मीटिंग झाली का, तर त्यांनी सांगितलं मीटिंग संपली. म्हणलं एकदा 10 मिनिटात, 5ही मिनिटं नाही झाले, मी वापस येत आहो आणि आपली मीटिंग संपली म्हणता. इतके अधिकारी जिल्ह्याचे बोलवले, प्रत्येक डिपार्टमेंटचं काम आहे. या तालुक्यात खूप काही लॅकुना आहे, ज्यात प्रत्येक प्रत्येक गोष्टीत, जसं शिक्षण विभाग असो, आरोग्य विभाग असो की इतर विभाग असो, सर्व विभागाचा खूप काही इथं समस्या आहे. इतक्या 2 मिनिटात तुमची मीटिंग आटोपली कशी? त्यांनी म्हणाले आमची आटोपली, आम्ही चाललो.
हा प्रश्न या ठिकाणी फार गंभीर प्रश्न आहे. त्यांना कुठंतरी या सरकारनं असं वाटतं आहे की विरोधी पक्षाच्या आमदाराला आम्हाला विचारायचं नाही आहे, त्यांना कोणत्याच गोष्टी सांगायचं नाही. आपल्याला पुन्हा प्रामुख्याने सांगायचं मला वाटते की या DPDCमध्ये ही जी DPDC, दोन DPDC या ठिकाणी झाल्या, वणी विभागात एकही पैसा त्यांनी दिला नाही. मला असं वाटते की वणी विभाग हा यवतमाळ जिल्ह्यात वणी तालुका, वणी विधानसभा हे त्यांना ठेवायची आहे की नाही ठेवायची आहे हे मला समजून राहिलं नाही. मी त्यांना प्रश्न या विधानसभेत आता येणाऱ्या अधिवेशन आहे आपलं डिसेंबरमध्ये, त्या त्या अधिवेशनात मी विचारणारच आहोत की या विधानसभा यवतमाळ जिल्ह्यात आहे की नाही आहे. वणी विधानसभेत तुम्ही एकही पैसा देत नाही. फक्त BJPचा आमदार असला तरच देता येईल किंवा सरकारमध्ये जी सत्ता असेल त्यांनाच पैसा द्यायचा, अन्यथा बाकीच्या नागरिक इथं राहत नाही, असा प्रश्न माझा राहणार आहे. कारण मी हा प्रश्न कलेक्टरला सुद्धा म्हटला आहे की वणी विधानसभा तुमच्या मतदारसंघात आहे की नाही आहे. एक पैसा दिला नाही त्यांनी, एक रुपयासुद्धा या विधानसभेत त्यांनी दिला नाही. म्हणजे कारण काय आहे? कोणतं कारण आहे की असं ज्या विभागात आजपर्यंत जे आपल्या डिव्हिजनमध्ये यवतमाळ जिल्ह्यात जे काही मतदारसंघ आहे त्या प्रत्येक तालुक्याला त्यांनी DPDCचा पैसा दिला आहे, परंतु वणीमध्येच का नाही? हा प्रश्न माझा त्यांना मी बोलणार होतो, परंतु त्यांनी कोणतंच उत्तर मला आत्तापर्यंत मिळालं नाही. आज या ठिकाणी या आदिवासी विभागाचं मीटिंग कुठे ठेवली? वणी विभागात ठेवली, वणी शहरात ठेवली. ॲक्च्युली आदिवासी विभाग हा फक्त मारेगाव आणि झरी तालुका आहे. हे दोनच तालुके असे आहे की आपल्या या आदिवासी विभागात येत असते. वणीमध्ये आदिवासी फार कमी आहे. अशा परिस्थितीत यांनी तो प्रश्न जेव्हा मांडायचा होता त्यांना, तर तो मारेगावच्या संदर्भात किंवा झरीच्या संदर्भात मांडायला पाहिजे होता आणि मीटिंगसुद्धा घ्यायची होती तर त्यांनी मारेगावला किंवा झरीला घ्यायला पाहिजे होती. कारण त्यांचा आदिवासीचा जो प्रश्न होता तो तिथं महत्त्वाचा होता की या भागात तुम्ही काय काम केलं. आजपर्यंत आदिवासी विभागाने मारेगाव आणि झरी तालुक्यात पाचही पैशाचा निधी दिलेला नाही, जेव्हा की आदिवासी विभागाला 14%चा निधी असते. आपल्या यवतमाळ जिल्ह्यात 14% निधी हा खर्च करायचा असेल तर तो आदिवासी बहुल भागात करायचा असते आणि तो फक्त जो तालुका आदिवासी असेल तिथंच करायचा असते. वणी विभाग, वणी शहर, वणी तालुका हा आदिवासी नाही आहे. इथं पर्सेंटेज फक्त 16 आणि 17% आहे आणि झरी आणि मारेगाव तालुक्यात 30 आणि 35% असा आदिवासी बहुल तालुके आहे, दोन दोन तालुके आहे, तर तिथं हा पैसा खर्च करायचा असतो. परंतु या विभागात अजूनपर्यंत पाचही पैशाचा खर्च केला नाही. पेसाच्या ग्रामपंचायत आहे तिथं, म्हणजे जास्तीत जास्त पेसा हा आदिवासी विभागात येत असतो, पण पेसाच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अजूनपर्यंत त्यांनी कुठेही निधी उपलब्ध करून दिलेला नाही. म्हणून आमची त्यांना आजच्या या मीटिंगमध्ये हीच मागणी होती, परंतु त्यांची मागणी पूर्ण करायच्या अगोदरच त्यांनी मीटिंग घेतली नाही. 5 मिनिटात मीटिंग संपवली आणि ते निघून गेले. आमच्या लोकांनी, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील काही लोकांनी निदर्शने केली होती, ते फक्त शेतकऱ्यांसाठी केली होती की शेतकऱ्यांना आज या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, या अतिवृष्टीत त्यांना काय मोबदला देणार ते न विचारता त्यांना समस्या त्यांच्या उतरून गाडीतून उतरून त्यांना बोलायला पाहिजे होतं की तुमच्या काय समस्या आहे, परंतु ते न विचारता त्यांनी गाडीतच बसून पोलिसला निदर्शन दिले की हे लोक आमचे विरोधक आहे, त्यांना अटक करा, हे करा, ते करा. मी आज विनंती केली त्यांना की ही फक्त आमची शासनाच्या विरोधात नाही, तर आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी निदर्शनं केली आहे आणि हे निदर्शनं करत असताना आम्हाला शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलो आहे. आणि महाराष्ट्रात तुम्ही जे मंत्री आहे ते शेतकऱ्यांच्या आणि इतर लोकांच्या भरोशावर तुम्ही निवडून आलेले आहे, तर आमचा प्रश्न जो आहे तो प्रश्न निकाली काढा. परंतु त्यांनी त न करता आजही आमचे शिवसैनिक आतमध्ये बसले आहे, त्यांना नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले आहे. त्यांचे शेतकऱ्याच्या संदर्भात जे लोक उठते त्यांना हे सरकार नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल करते, हे फार मोठी गंभीर बाब आहे. मी एक नाही दोन वेळा त्या आता पालकमंत्री अशोक उईकेंसोबत बोललो, त्यांना सांगितलं की हे आपले लोक आहे, हे शेतकऱ्याच्या संदर्भात आलेले लोक आहे, तुम्ही कुठेतरी असा ऑफेन्स दाखल करू नका. बोलून सुद्धा अजूनपर्यंत त्यांचा निरोप नाही आहे. मी SPला बोललो, कलेक्टरला बोललो, सगळ्यांना बोललो की आम्ही आमचा काही प्रश्न आमचा स्वतःचा नाही किंवा कोणाच्या घरचा प्रश्न नाही, तो प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांच्या संदर्भातला आहे आणि त्यासाठी न्याय हक्कासाठी आम्ही भांडत आहोत. आणि मंत्री म्हणून तुम्ही जेव्हा या ठिकाणी आले आहे, आदिवासी मंत्री, आणि तुमचे लोकलचे आमचे या ठिकाणी तुमचं ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला आहे, ज्या ठिकाणी तुमचं शिक्षण झालं आहे, त्या ठिकाणी तुमचे लोक तुम्हाला विचारणार नाही तर कोणाला विचारणार? हा प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर ठेवला आणि त्यांनी अजूनपर्यंत त्या बाबतीत काही निर्णय घेतलेला नाही. म्हणून आमचे लोक अजूनही 10-15 लोक त्यांनी आतमध्ये डिटेक्ट करून आतमध्ये ठेवले आहे आणि ते फोटोग्राफीने अजून पाहून राहिले, चित्रफितीने पाहून राहिले की कोणकोणते लोक तिथं होते, त्यांना आतमध्ये करायचं आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करायचा. हा चुकीचा पायंडा या सरकारच्या धोरणात आहे आणि हे आम्हाला अमान्य आहे. यासाठीच मी आज या ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली आहे. मला सरकारच्या विरोधात बोलायचं नाही आहे, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भात आजचा हा जो प्रश्न आहे तो प्रश्न मांडण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे निदर्शने या ठिकाणी केली आहे. आणि दुसरं की आमचा मान अपमान हो, आम्हाला बोलवो नाही बोलवो, तो प्रोटोकॉल आम्ही बघू.
आमदाराला बोलवलं पाहिजे की नाही बोलवलं पाहिजे हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आम्ही हा प्रश्न विधानसभेत येणाऱ्या अधिवेशनात मांडणारच आहोत. जे काही त्यांनी कारनामे केले आहे ते आम्ही जनतेसमोर मांडणार. हाच दृष्टिकोन ठेवून आज मी आपली या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन आमचा ज्या ठिकाणी आपण आले त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.